नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाशिवरात्री निमित्त श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट यांच्याकडून जंगी कुस्त्यांचे आयोजन. वाडा तालुक्यात महाशिवरात्री निमित्त अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. हजारोच्या संख्येने भाविक वाडा तालुक्यात विविध महादेवाच्या तीर्थक्षेत्रात दर्शन घेण्यासाठी जात असतात. त्यातच वाड्या तालुक्यातील कुडूस गावात खिंडपाड्यातील डोंगरावर जागृत श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर असून तेथे अनेक श्रद्धाळू महादेव भाविक दर्शनासाठी हे पूर्वीपासून तेथे मोठ्या प्रमाणात येत असतात. हे मंदिर डोंगराच्या कुशीत निसर्गरम्य तळ्याच्या काठी डोंगरावर मंदिर आहे. महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट अध्यक्ष व पदाधिकारी यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा जंगी कुस्ती सामन्यांचे आयोजन केले गेले. येथे लहान गटातील, मोठ्या गटातील व महिला गटातील पेहलवान विविध ठिकाणावरून कुस्ती खेळण्यासाठी मोठ्या संख्येने आले होते. यावेळी विविध क्षेत्रातील राजकीय मान्यवरांनी या कार्यक्रमास भेट देऊन कुस्ती पाहण्याचा आनंद घेऊन सहकार्य केले. तसेच यावेळी कुडूस सरपंच राजेंद्र कोंगील, चिंचघर उपसरपंच मनीष पाटील, धनंजय पष्टे, गोविंद मामा पाटील, मंगेश पाटील, जितेंद्र पाटील, राजेश शेट्टी, दिलीप चौधरी, सचिन पाटील, परशुराम भोईर, दिनेश पांडे, लालू कोलपे, धनंजय ठाकरे, मिलिंद चौधरी, दिनकरपाडा पत्रकार अनिल पाटील, सचिन पाटील, किरण दुपारे तर पंच म्हणून संभाजी सावंत, भास्कर बागुल, वैभव माने आणि हरेश पाटील सर यांनी या कुस्त्यांसाठी मोलाचं सहकार्य केलं. तर कार्यक्रमाचे समालोचन विजय सावंत सर यांनी केलं. श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट कुडूस अध्यक्ष मिलिंद चौधरी यांनी पुढील वर्षी या कुस्त्यांच्या स्पर्धा सुद्धा पेक्षा मोठ्या रकमेच्या व चांगल्या स्पर्धा खेळवल्या जातील आणि जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घ्यावा असे आवाहन केले. फायनल गटात प्रथम विजेता म्हणून प्रतीक भंडारी कोनगाव याला मेंढा व रोख रक्कम 5500 तर चिराग पाटील भादवड यास द्वितीय पारितोषिक व रोख रक्कम तर द्वितीय फायनल गटात जयेश पाटील कोनगाव रोख रक्कम 3500 तर द्वितीय विजेता सूरज माने यास रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांनी मोलाचे सहकार्य करून कुस्ती रसिकांनी भरभरून दाद देऊन उपस्थिती नोंदवली. Indianews28 वाडा प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.
कुडूसच्या आखाड्यामध्ये दरवर्षी त्यांचं सहकार्य असतं. मंडळातर्फे, कुडूस ग्रामस्थांतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार. एका चित्रवन यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत आणि आपला सर्वांच्या डोळ्यात देखत गणेश पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट कुडूस यांच्या आखाड्यात आणि विशेष सूचना, या कुस्तीमध्ये संघटना अध्यक्ष पालघर जिल्हा यांच्याकडून देण्यात येतील. विजयी पैलवानाला 1000 रुपये आणि तीच कुस्ती झाली पाहिजे. गणेशजी तालुका प्रमुख यांच्याकडून 1000 रुपये. विजेता प्रतीक भंडारी, प्रतीक भंडारी यांचं अभिनंदन. आलेले मिलिंदजी चौधरी यांची 1000 रुपये.
IndiaNews28मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे प्रथम विजेता आहेत. श्री पिंपळेश्वर महाराज मंदिर ट्रस्ट यांनी आयोजित केलेली जी कुस्तीची जी स्पर्धा होती, यामध्ये आपण प्रथम क्रमांक मिळवला, याबद्दल आपण काय सांगाल?
खूप भारी वाटते प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल आणि अशा स्पर्धा होणे काळाची गरज आहे. यामुळे आपल्या जिल्ह्यातील, आपल्या राज्यातील पैलवानांना पुढे चाल करण्यासाठी वाव मिळेल, जेणेकरून नवीन पैलवान तयार होतील.
तुम्ही नवीन जे खेळाडू आहेत त्यांना काय मार्गदर्शन कराल?
त्यांना माझं मार्गदर्शन एवढंच असेल, मेहनत करा आणि सफल व्हा आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा.
श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट अध्यक्ष या नात्याने आपण काय सांगाल आणि ही स्पर्धा आपण कधीपासून भरवताय, आयोजित करताय?
ही महाशिवरात्रीनिमित्त आम्ही गेले 12 वर्ष या स्पर्धा आयोजित करतोय. या स्पर्धामध्ये आतापर्यंत अनेक मल्लांनी भाग घेतला आणि चांगले चांगले पैलवान या आखाड्यामध्ये येऊन गेले आणि चांगल्या पद्धतीच्या मॅच आजपर्यंत या कुडूस गावामध्ये आम्ही पार पाडल्या. मी या निमित्ताने एवढंच या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या मल्लांना आवाहन करेन की या गोष्टीमध्ये, या स्पर्धेमध्ये शिस्तबद्धता असणं खूप गरजेचं आहे आणि शिस्तबद्ध ह्या थोडंसं स्पर्धांना गालबोट लावणं, आता या स्पर्धेमध्ये थोडंसं त्यांनी एक प्रकार झाला, यानिमित्त आम्हाला स्पर्धा जो उत्स्फूर्तपणे पार पाडायचा जो एक दरवर्षीचा आमचा एक हे आहे, त्याच्यामध्ये थोडासा आम्हाला बाधा आल्या किंवा वाटतं. त्यामुळं सर्व मल्लांना या संदर्भात मी निमित्ताने सांगेन की स्पर्धा असताना शिस्त पाळणं खूप गरजेचं आहे. या स्पर्धेतून उद्या चांगले खेळाडू निर्माण होतील यासाठी आमचे प्रयत्न आहेत. हे सर्वांनी समजून घ्यावं आणि आम्हाला सहकार्य करावं ही सर्वांना विनंती आहे.
पुढील वर्षी या स्पर्धेचे आयोजन कशा पद्धतीचे असेल?
पुढील वर्षी आम्ही आमच्या या स्पर्धेला दरवर्षी आम्ही एक चढता आलेख देत आहोत. चांगल्या पद्धतीने स्पर्धा कशा पार पडता येतील आणि आणखी त्याच्यामध्ये नवीन नवीन काय ते आणखीन एक कसे ऍड करता येतील, चांगले जे हे असतात, आयडियाज असतात, त्या आम्ही पुढील वर्षी आणखीन समजा आता आपण ग्राउंडवर समजा आता आम्ही आम्हाला एक चांगली एक गायडन्स केलं यांनी, आपले सदा पाटील यांनी, की इथे हे असायला पाहिजे, बसण्याची व्यवस्था असायला पाहिजे. माझ्याकडनं मोफतपणे आम्ही त्या पुरवायचा प्रयत्न करू असं त्यांच्याकडनं आम्हाला सांगण्यात आलं. आमची निश्चितच जागेची कमतरता इथे आहे, परंतु जागा चांगली उपलब्ध करून मोठ्या प्रमाणामध्ये आणखी स्पर्धा.
धन्यवाद. inews28मध्ये आपलं स्वागत आहे. पालघर जिल्हा कुस्ती असोसिएशन सचिव या नात्याने, खजिनदार या नात्याने आपण काय सांगाल?
मी सर्वप्रथम या ट्रस्टचा मनापासून धन्यवाद देईन. मिलिंद चौधरी साहेब आणि त्यांचे सर्व जे आयोजक असतात यांना सर्वप्रथम धन्यवाद देईन. आणि मी कुस्ती असोसिएशनचा खजिनदार म्हणून खेळाडूंना एवढंच सांगेन की आज ज्या खेळांची खरोखर गरज आहे, ज्याच्यानी आपलं भवितव्य आहे, नाहीतर आपलं संपूर्ण कुटुंब आणि आयुष्य घडतं, ते खरं तर खरं लाल मातीतले हे दोन खेळ आहेत, एक कुस्ती आणि कबड्डी. आम्ही सर्वप्रथम याला प्राधान्य देतो. आणि मी माझ्या तालुक्यातील खेळाडूंना आणि जे जे कोणी आयोजक असतील त्यांना मी मनापासून सांगेन का कबड्डी आणि कुस्तीसाठी जे जे काय लागेल, म्हणजे जे आर्थिक मदत असो किंवा इतर कुठल्याही रूपातली मदत असो, ती देण्यासाठी आमचे असोसिएशन कधीच त्याच्यासाठी उपस्थित असेल. आणि मी खेळाडूंना एवढंच सांगेन की आपण कुस्ती आणि कबड्डीतूनच आपलं भविष्य घडवू शकता. आज बघितलं संपूर्ण ठाणा आणि पालघर जिल्हा एक क्रिकेटमध्ये आज पिढ्यानपिढ्या बिघडत चालल्या. आज कुस्ती आणि कबड्डी असा एक खेळ आहे की जो 2 तासाच्या सरावानंतर आपलं आयुष्य घडवतो. कारण मी बघितलेले अनेक लोक असे आहेत, शासकीय कार्यालयात मी सामाजिक संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना अनेकदा मी कार्यालयात गेल्यानंतर मला अशा गोष्टीचा आनंद होतो की तिथं कुस्तीमधून आलेला कोणतरी अधिकारी असतो, तो पोलीस खात्यात असेल, महसूल खात्यात असेल किंवा दुसऱ्या विविध खात्यामध्ये सरकारी, कबड्डी आणि कुस्तीमधून आलेले अधिकारी असतात. आम्हाला अतिशय आनंद होतो. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगतो की आपण या लाल मातीतून घडलेले आहेत, आपल्याला प्रत्येक गोष्टीची जाण असते. म्हणून मी या वाडा तालुक्यातील नाही तर ठाणा आणि पालघर जिल्ह्यातील सर्व तरुणांना एवढीच विनंती करेन का आपण हे दोन खेळ निवडा. आपल्याला जी काय गरज लागेल ती निश्चितपणाने मी आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहीन आणि खेळाडू याबाबत मी मदत करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
Thank you.